नागपूरच्या काटोल नरखेड विधानसभा मतदारसंघातही हजारो मतांची चोरी झाल्याचा प्रकार समोर आलाय. माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांनी असा आरोप केला.
काटोल मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पस्तीस हजार पाचशे पस्तीस मताची मतचोरी झाली. पस्तीस हजार पाचशे पस्तीस मताची मतचोरी काटोल विधानसभेत झाली. त्याच्यामुळे अनेक ठिकाणी जे सध्या आमदार आहे त्यांचेच भाऊ त्यांचेच भाऊ दिलीप बाबूलाल ठाकूर यांचं जर आपण नाव पाहिलं तर एका ठिकाणी दिलीप ठाकूर आहे, दुसऱ्या ठिकाणी दिलीप सिंग ठाकूर आहे. म्हणजे दोन्ही ठिकाणी त्यांचे नाव, इकडे मतदान करा आणि इकडे मतदान करा.